एका महिलेनं मंत्रालयात जाऊन देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर तोडफोडीचा प्रयत्न केला. दरवाजावरील नावाची पाटी, तिथं ठेवलेल्या झाडाच्या कुंड्या या महिलेनं तोडलेल्या आहेत. आता ही महिला मानसिक रुग्ण असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मात्र या घटनेमुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले. मंत्रालयाच्या सुरक्षेमध्ये झालेली ही मोठी चूक आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. बघूया.
मंत्रालयात महिलेची तोडफोड, fadnavisांच्या कार्यालयाबाहेर तोडफोड, fadnavisांच्या कार्यालयावरील नेमप्लेट काढून फेकली, झाडांच्या कुंड्याही महिलेने फेकून दिल्या. ही दृश्य कोणत्याही रहिवासी इमारतीमधली नाहीये, तर ती आहेत मंत्रालयामधली. एका महिलेनं थेट मंत्रालयामध्ये शिरून उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnavisांच्या कार्यालयाबाहेर तोडफोड केली आहे. एरवी मंत्रालयात जाताना कडक चौकशी होते, मात्र या महिलेनं मंत्रालयाचा पास न काढता सचिव गेटमधून प्रवेश केला. यानंतर महिलेनं थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnavisांचं कार्यालय गाठलं. कार्यालय बंद असल्याचं दिसताच महिलेनं दरवाजावरची नेमप्लेटच तोडली. त्वेषात असलेल्या या महिलेनं त्यानंतर कार्यालयाबाहेरच्या कुंड्या फोडल्या. यावरच न थांबता ही महिला घोषणाबाजीही करत होती. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे महिला पोलीस उपस्थित नव्हत्या म्हणून या महिलेला पकडू शकलो नाही, असा खुलासा उपमुख्यमंत्री कार्यालयाने केलाय.
या संदर्भाने ती कशी आतमध्ये आली याबाबत जो जिथे लॅप्स झालेला आहे त्या संदर्भाने योग्य ती कारवाई जी आहे आमच्याकडून करण्यात येणार आहे.
एखादी बहीण चिडली असेल किंवा कुणी पाठवलं असेल तर ते समजून घेऊ, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnavisांनी म्हटलंय.
एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ. जे काय असेल. आता माझं म्हणणं एवढंच आहे की ही जी कुठली महिला आली होती या महिलेची व्यथा आम्ही समजून घेऊ.
विरोधकांनी यावरून जोरदार निशाणा साधलाय. गृहमंत्रीच सुरक्षित नसतील तर आया बहिणींच्या सुरक्षेचं काय, असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय.
तिच्या मनामध्ये या सरकारच्या संदर्भात त्या लाडक्या बहिणीला किती चीड आहे हे 6व्या मजल्यावर घुसून, मंत्रालयात घुसून या माझ्या लाडक्या बहिणीने दाखवून दिलं आहे की तुम्ही नालायक आहात, तुम्ही सत्तेवर बसण्याचे लायकीचे नाही आहात. आज त्यांनी मंत्रालयात जाऊन पाठी काढली, उद्या तिचा राग अनावर झाला तर यांच्या डोक्यावर पाठी हाणेल, इतका प्रचंड राग या भगिनींच्या मनात आहे.
म्हणजे गृहमंत्र्याच्या कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी या पद्धतीची तोडफोड होत असेल तर maharashtra राज्यातल्या जनतासुद्धा किती असुरक्षित आहे. राज्यातला गृहमंत्रीच असुरक्षित आहे तर राज्यातली जनता असुरक्षित आहे.
जर या राज्यामध्ये राज्याची कायदा सुव्यवस्था सांभाळणारे आणि आम्हाला सुरक्षितता प्रदान करण्यासाठी म्हणून नेमणूक केलेले जर गृहमंत्रीच सुरक्षित नसतील, गृहमंत्र्यांनाच सुरक्षा मिळण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम असेल, तर maharashtra च्या लेकीबाळींना असे असुरक्षित गृहमंत्री काय सुरक्षा देतील बरं?
मंत्रालयाच्या सुरक्षेत हलगर्जीपणा झाल्याचा हा गंभीर प्रकार समोर आलाय. मात्र या कहाणीमध्ये आणखी एक इंटरेस्टिंग ट्विस्ट समोर आलेला आहे. सदर महिला मानसिक रुग्ण असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. पोलिसांकडून महिलेचं समुपदेशन करण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलाय. विशेष म्हणजे या महिलेवर याआधी सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत. महिला राहत असलेल्या सोसायटीमध्येही तिनं तोडफोड केल्याची सीसीटीव्ही दृश्य समोर आलेली आहेत.
मारायला उठते, CC camera तोडलाय, वॉचमनला मारलेला आहे, गाड्यांचे काचा फोडते, लिफ्टचा दरवाजा रोज आपटते. सगळे TV आपले CC कॅमेराचे आमच्याकडे हे आहेत, प्रूफ आहेत.
मंत्रालयात येणाऱ्यांची काटेकोर तपासणी केल्यावरच त्यांना प्रवेश दिला जातो. मात्र या महिलेनं थेट मंत्रालयात आणि तेही गृहमंत्र्यांच्या कार्यालयासमोर केलेल्या या तोडफोडीमुळे अनेक गंभीर प्रश्न उभे ठाकलेत. सदर महिलेला मंत्रालयात प्रवेश कसा मिळाला? तिनं खुशकीचा मार्ग कसा काय पत्करला? सुरक्षा व्यवस्थेला छेद देत महिलेनं केलेल्या तोडफोडीमुळे मंत्रालयाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. कृष्णात पाटील आणि कपिल राऊतसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 तास, mumbai.
Zee 24 taas.